नामपूर येथील विहार परमिट रूम व बियर बार व अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या वेळी डल्ला मारला असून सुमारे तीन ते चार लाखाची देशी विदेशी दारू लंपास करण्यात चोरट्यांना यश आले आहे. या प्रकारामुळे नामपूर परिसरात चांगली खळबळ उडाली असून पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल करून तपासाची चक्रे फिरवली आहेत. याबाबत समजलेली हकीकत अशी की नामपूर येथील विहार बियर बार आहे. रात्रीच्या वेळी कोणीही नसल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी सिमेंटची खिडकी तोडून बियर बारमध्ये प्रवेश करून तेथील लॉकरचे कुलूप तोडून तिथे ठेवलेल्या देशी विदेशी मद्याचा बॉक्स व शोकेशवरील काचा तोडून तेथील दारूच्या बाटल्या जवळपास तीन लाख चाळीस हजार रुपये किमतीची दारू लंपास करण्यात चोरट्यांना यश आले आहे. दरम्यान या घटनेची माहिती जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे यांनी तात्काळ आपल्या सहकारी समवेत घटनास्थळी धाव घेतली. उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन बनापुरे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या दृष्टीने योग्य सूचना दिल्या. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नामपूर.